कळंबोलीत राजकीय हालचालींना वेग आला असून भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपच्या सक्रिय नेत्या गौरी कोरडे आणि यशोदा आलदर यांनी वरिष्ठांकडून गोरगरीब जनतेची कामे होत नसल्याचा गंभीर आरोप करत पक्षाला रामराम ठोकला आहे. सुमारे पाचशे कार्यकर्त्यांसह त्यांनी शेतकरी कामगार पक्षात जाहीर प्रवेश केल्याने संपूर्ण राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. हा पक्षप्रवेश सोहळा शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला, जिथे कार्यकर्त्यांचा अभूतपूर्व उत्साह पाहायला मिळाला. स्थानिक पातळीवर जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे, अशा शब्दांत कोरडे आणि आलदर यांनी आपली नाराजी व्यक्त केली.
आज गेले अनेक वर्ष, दहा नऊ जे काही वर्ष असतील, एवढे वर्ष मी आणि माझी सखी यशोदा आलदर आम्ही दोघीही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. परंतु आमच्या जर काही अडअडचणी असतील, काही गोष्टी असतील, त्या जर आम्ही आमच्या प्रयत्नाने मांडून जर त्याची दखल घेतली नसेल तर कुठेतरी आपल्या मनामध्ये एक खंत निर्माण होते आणि जर ती खंत वारंवार जर निर्माण होत असेल तर कुठेतरी आता आपणही आपला ठोस पाऊल उचलणं गरजेचं असतो. मी आपले आदरणीय आमदार साहेब बाळाराम पाटील साहेब असतील, त्यांच्यासोबत मी काही माझे आणि माझ्या मैत्रिणीने काही गोष्टी मांडल्या, चर्चा केली त्यांच्याबरोबर. त्या चर्चेत जर मला त्यांच्याकडून पॉझिटिव्हिटी मिळते तर मी माझा निर्णय योग्यपणे घेऊ शकते की हा बाबा, मी आज आपल्या शेतकरी कामगार पक्षामध्ये जात आहे, तर त्या शेतकरी कामगार पक्षामध्ये मी आणि माझी मैत्रीण, त्याबरोबर आमच्यासोबत असणाऱ्या असंख्य महिला यांचा काहीतरी आपल्याला प्रश्न मार्गी लावता आला पाहिजे. या बाबतीत चर्चा केल्यानंतर साहेबांकडून मला असं जाणवलं की हो, तुम्ही फक्त पुढे चला, आम्ही सोबत आहोत. हा शब्द, ही पॉझिटिव्हिटी घेऊन आज आम्ही दोघींना असंख्य महिलांसोबत जो काही पक्षात प्रवेश केला आहे, तर तुम्ही पाहताय या पक्षप्रवेशाला असणारा हा सर्व जनसमुदाय कशामुळे येतो, तर एक विश्वास, एक शब्दावरती येतो. विश्वास जिंकणं फार महत्त्वाचं असतं आणि जर जिथे आपण विश्वास जिंकतो तिथे आपण सर्व काही जिंकतो. आम्हाला काही मोठे राजकारणी बनायचं नाही आहे किंवा मोठे नेतेही बनायचं नाही आहे, पण आपल्याला समाजासाठी काहीतरी करता येईल ह्या दृष्टीने आपण साहेबांबरोबर काम करायचे, हा निर्णय आम्ही दोघींनी मनाशी ठाम केला आणि आज आपला सर्वसामान्य जनतेचा गरीब पक्ष शेतकरी कामगार पक्ष, या पक्षामध्ये आम्ही आज सर्व जनतेबरोबर, सर्व महिलांबरोबर पक्षप्रवेश करतो. हो, नक्कीच या पक्षामध्ये अत्यंत उशीर झाला, पण अक्कल ही नेहमी उशिराने येते. ज्या वेळेस आपल्याला आपली आई जेव्हा एखाद्या बाळाला बाळकडू पाजते, त्याप्रमाणे जी अक्कल आपल्याला उशिरा येते ती कुठेतरी उशिरा आलेली अक्कल जरा म महत्त्वाची ठरली जाते. कारण आपण बोलतो सबर का फल मिठा होत आहे, तसंच आमच्या बाबतीत झालं असेल, सबर का फल मिठा होत आहे आणि आज आपण सर्व
देर आहे दुरुस्त आहे.
देर आहे दुरुस्त आहे जसं साहेब साहेबांचं म्हणणं आहे, त्याचप्रमाणे सर्व आपल्या गोष्टी आपण पुढे जायचं आहे. बस आम्हाला साहेब फक्त तुमचा कायम असाच आशीर्वाद असू द्या, तुमची साथ असू द्या की आपल्याला ह्या महिलांसाठी काहीतरी करायचं आहे. आणि हा समाज आपल्यासोबत जो की आपला मराठी समाज आहे, यू पी बिहार सर्व प्रकारचा समाज आहे, हा समाज आपण म्हणतो अरे यू पीचे आहेत बिहारचे आहेत, पण नाही, या समाजामध्येही मतं जास्त प्रमाणात आहेत. या समाजाचाही आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद असतो, पण आपण जेव्हा त्यांच्याशी जुडतो तेव्हा आपल्याला त्यांच्या समस्या कळतात आणि ह्या समस्या कळल्यावरती आपण नक्कीच त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावू शकतो असं मला वाटतं. शेतकरी एक कामगार पक्ष निवडण्याचं कारण म्हणजे हा अनेक पक्ष आहेत, मला मान्य आहे अनेक पक्ष आहेत, पण जेव्हा आम्ही साहेबांसोबत चर्चा केली तर त्या चर्चेमध्ये आम्हाला असून दिस दिसून आलं की साहेब बाबा आम्हाला एक पॉझिटिव्हिटी देत आहेत, कुठेतरी साहेबांचा आमच्या शब्दाला हो आहे आणि आमच्या शब्दाला हो असणं म्हणजे आमच्यासाठी खूप लाख मोलाची गोष्ट आहे. आज मी बी जे पीमध्ये होते आणि बी जे पीमध्ये असताना आम्हीही काही प्रश्न मांडले, पण नाही ते प्रश्न आमचे कुठेतरी थोडेसे थांबवले गेले किंवा नंतर करू वगैरे अशा गोष्टी झाल्या. पण आज जे काही साहेबांबरोबर शब्द मांडले की साहेब नाही आम्हाला महिलांसाठी हे करायचे, आम्हाला महिलांसाठी ते काम करायचे, साहेबांचा तो हो तुम्ही पुढे चला आम्ही हे करू. मग जर साहेबांकडून जर आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते तर नक्कीच मला शेतकरी कामगार पक्षामध्ये येण्याचा पूर्णपणे आनंद आहे असं मला वाटतं.
एकाच वेळी पाचशे कार्यकर्त्यांनी केलेल्या या पक्षांतरामुळे कळंबोलीतील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली असून आगामी निवडणुकांमध्ये याचे मोठे पडसाद उमटतील असा अंदाज आता राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जात आहे.
या ठिकाणी गौरी कोरडे आणि यशोदा लवटे ह्या त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश करतायत. मी मनापासून त्यांचं स्वागत पक्षामध्ये करतो. पक्षाच्या वतीनं त्यांना विश्वास देतो की ज्या अपेक्षेनं, ज्या भूमिकेसाठी अतिशय विश्वासानं त्यांनी शेतकरी कामगार पक्षाची निवड केलेली आहे, तो विश्वास, त्या अपेक्षा सार्थ ठरवून या ठिकाणी त्यांनी जी भूमिका स्वीकारलेली आहे त्या भूमिकाला न्याय द्यायचं काम मी आणि माझे सारे सहकारी करू अशा पद्धतीचं जाहीर आश्वासन या ठिकाणी मी देतो. ज्या पद्धतीनं आणि ज्या उत्साहानं, ज्या संख्येनं या साऱ्या वहिनी आणि बहिणी शेतकरी कामगार पक्षामध्ये येत आहेत ते निश्चितपणानं मनाला एक नवीन उमेद देणारं, विश्वास देणारं चित्र आहे. मी त्या दोघींचंही मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि माझे सहकारी गोपाळ भगत आणि कळंबोलीतील साऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या युनिटचंही अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो की एक अतिशय चांगला सोहळा त्यांनी या ठिकाणी साकारलेला आहे. मनपूर्वक त्यांचं अभिनंदन. या ठिकाणी तब्बल पंधरा पंधरा वर्षाचा अनुभव त्यांच्या पदरी आहे.
पण तो अनुभव निराश करणारा आहे. त्याच्यामध्ये कुठेही इतके वर्ष एकत्र राहूनही विश्वासाचं नातं निर्माण झालेलं नाही आहे. आणि शेतकरी कामगार पक्षाची परंपरा, शेतकरी कामगार पक्षाची संस्कृती हीच आहे की आम्ही एक कुटुंब म्हणून, एक परिवार म्हणून काम करतो. दृढ विश्वास आमच्या मनामध्ये एकमेकाबद्दल असतो. सुखदुःखाला आम्ही एकमेकांचे सोबती असतो. तीच परंपरा यांच्या बाबतीतही जतन केली जाईल. ज्या हेतून या सारी मंडळी पक्षामध्ये आलेली आहे त्या दिशेनं अतिशय भरीव असं काम केलं जाईल. आणि जेव्हा वर्षभरानंतर आपल्या निर्णयाचं अवलोकन ह्या साऱ्या भगिनी करतील त्यावेळेस त्यांना त्यांच्या निर्णयाचा अभिमानच वाटेल अशा पद्धतीचं काम आम्ही निश्चितपणानं या ठिकाणी करू. हा शब्दही या ठिकाणी मी त्यांना आपल्या माध्यमातून देतो.